हाय, नमस्कार. चला तर कोण आलंय? <laughs> बा बाप आले ते.
<laughs> बापू आल्या ते निघालोय आता. म्हणलं मनीषापासून आलो, आता इथला चहा घेतला ना, आता म्हणलं जातो हळूहळू. हो काय नाही, एक एक आपलं घर मला हुकवता येत नाही पाहुणं रावळं.
हा, एक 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 स्टेप. <laughs>
हो परत माहीत होत म्हणते आमच्याकडं आलं नाही तर आम्ही काय भांडलो होतो का, असं होतं. बाकी काय नाही आपलं.
हा, बापू आलं का नाही कधी का होईना येऊन पाच मिनिटं गाठ घेऊन जाणारच.
हा येऊन पाच मिनिटं चहा प्यायचा आणि जायचं आपलं, लय वाडूळ नाही बसायचं. होय अश्विन, समध्यावर पदशीर बोलायचं आणि जायचं.
हो.
मला परत बी अडचण येईल हो काय आता जर नाही आलो. आणि परत आल्यावर म्हणतेली ती दिवशी नाही आला बापू, आणि आता आल्या तर अडचण आल्यावर म्हणून हो काही समज पदशीर यायचं
तुला काय झालं हसायला?
पोरीला सुद्धा म्हणणं पडतंय,
जायचं.
तुला काय कळलं ग?
हा
हसतंय या.
पटलं बापू बोललेलं काय कळलं ग?
समध्यांना का गोड बोलायचं आणि आपलं राहायचं.
हो, सगळ्यांना आवडतं.
हा प्रत्येकाला आवडतं बोलणं माझं, आणि काय बोलतोय ते समध्यांनी कळवून घेतलं तर बोलणं आवडतं, नाही तर नाही आवडत.
हा
हम्म गैरसमज होते तर काय यांचं नाही काय तसं.
चल. हा, बापूच म्हणणं भेट भेटून जायचं.
हो भेटून जायचं.
फोन फोनवर काय कुणी बोलतय,
हा कोणी कोणी बी हो काय त्याला भेटण्याला मिळत.
पण भेटण्याला महत्व.
आणि गुरुवारी यायची हो, जायचंय तिकडं उंडवडीला आणि ओलीस काम आहे.
हा, बापूंनी जमावलं बर का.
बापू एकदा का देणार त्यांनी बापू पिछे सोडत नाही बरं का पण.
हा पिच्या नाही, हा तवारे उंडवडीला जायचं.
माझ्या चांगलं देणार राहतं, बापू पिछे सोडत नाही.
वीस एकविसावं लग्न आहे म्हणलं ना त्या दिवशी, वीस वय काय अश्विन ताईच्या व्हिडिओत मी ऐकलं होतं.
हा वीस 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 होय वीस. हा वीसावं आता इसावाच खातो आहे, निहार राहतो आता, लय पश्चाताप होतो परत.
वीसा म्हणजे हे आमचं हे आहेत ना आप्पा, त्यांच्या बहिणीची मुलगी आहे हाय ना, आणि बापूंच्या तिकडलं मुलगा आहे, असं त्यांनी लग्न जमवलंय.
हा मुलगा या जाधवांच्यातला हा हाय जुळतय समद आणि सुखी असाव तू सगळे.
सगळे.
आपल्याला काय करायचंय, त्या दोघांनी सुखी राहिलं म्हणजे बस होय.
हो,
हा आपल्याला काय करायचंय त्यांचं, जे जे त्याने काम केलं पाहिजे.
झाला उद्याचा दिवस.
आणि ही आयत बसून खाऊन तरी काय जमतंय का? हा हा चला रडल.
शुभ्रा आली बापूंकडं. <laughs> नाही घे, येत नाही.
हा येतो आता.
हा,
टाका बापूच पटलं असलं दोन शब्द तर कमेंट हे हा टाकते ती.
टाका कमेंट.
हा हा
इकडं शुभ्रा पण आहे, शुभ्राचं चाललंय. बापूंला बोलती, हसती, खेळती. होय, बापूंचं म्हणणं तिला पण पटतंय.
हम्म ओळखते ना आता ती बापू.
पटतंय का?
आता वळखते सारखा येतो.
ओळखती. दोन तीन वेळा आलं ना त्याच्यामुळे ओळखती. ज लहान लेकरांना सुद्धा कळतंय कोण आपलं कोण, लगेच ओळखतंय,
हा मग
कोण आलंय ग?
हसतंय.
कोण आलंय?
बापू म्हण ग,
बापू म्हण बरं, बापू म्हण.
बापू.
आप्पा कुठे गेले?
आपण दवाखान्यात गेल्या.
आप्पा दवाखान्यात गेल्यात.
काय होते?
हाय, चला. काय चाललंय पुरीचं मग? होय हो.
पोरगी न ग म्हणती जावा तुम्ही हाला.
<laughs> काय झालं तुम्हाला सांगू का? आम्ही उरकून बसलोय आणि पोरगी चिंगाट नवी कपडे घातली घेऊ का इथं कंस गोळा कराय आली हो का? शुभ्रा
ए घेऊ नको सर माग.
शुभ्रा
हेट.
अगं जा की मामाच्या घरी.
नगय नगय म्हणते हो का.
ए आजी बापा राहिला इथं.
कंस आपण मोडून टाकला ती गोळा करते ना आपाच्या माग फिरती, शेण काढायला जाती या.
मामाच्यात जायचं, मामाच्यात मामाच्यात मामाच्यात.
फिरायला जायचंय बाबू. नको म्हणते, चल माझ्याकडे चल.
हे जा.
ए तुझा एकटी.
थांब थांब, तीस दिवस आहेत अजून सहा महिने थांब, तुला आपण आईपाशी ठेवून जायचं. तो रुमाल पण धर म्हणते, रुमाल पण
हा तुझा रुमाल बी घेऊन जा.
चल असं ट्रॅक्टर काढायचं.
घेऊन जा म्हणते, नको म्हणते.
जाय.
चला तर आमचं आवरलंय, आम्ही चाललोय वांगीला फिरायला.
चल कुत्रे हाणतोय गे मला गाडीत बसून जा.
मस्त असं गौरा यायच्यात आहे, त्याच्यामुळे चाललोय. कालच गौराई आल्या, आता आज उद्या दोन दिवस असतात.
जायची ना मामाची.
इकडे चालले, सोडा तिला खाली, हो कशी पळतीये. हो का, बघितलं का तिची वड कुठं, आम्ही गाडीत बसतो ती. हो का, हो का? चला चला, पॅन्ट नको वडू, प्लाझो पॅन्ट घातली तुला. हो का, टाटा टाटा. शुभ्रा चालली.